जय भवानी, जय शिवराय. आपली धरती, आपली माती, आपली संस्कृती, आपले पूर्वज, आपल्या परंपरा, आपला धर्म, आपला इतिहास याबद्दल आपल्या अंतःकरणात अति अति प्रमाणापेक्षा तीव्र अभिमान असेल तरच त्या व्यक्तीमध्ये राष्ट्रीयत्व निर्माण होईल. आणि तीच राष्ट्रीयत्वाची भूक हिंदूंच्या डाव्या उजव्या काळजात, लहान मोठ्या मेंदूत, तांबड्या पांढऱ्या पेशीत आणि रक्ताच्या थेंबाथेंबात निर्माण करण्यासाठीच ह्या आपल्या धारातीर्थ गडकोट मोहीम आहेत. देशाला राष्ट्र म्हणून टिकवण्यासाठी लागणारी जी ताकद आहे ती ताकद या धारातीर्थ गडकोट मोहिमांमध्ये आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी शिवछत्रपतींनी अठरा पगड जातीतील मावळ्यांना एकत्र करून जे काम केलं आहे तेच काम आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी या धारातीर्थ गडकोट मोहिमांच्या माध्यमातून करत आहेत. आणि या राष्ट्रकार्यात सहभागी होण्यासाठी सर्व हिंदूंनी धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये नक्की सहभागी झालं पाहिजे.